अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेल्या नवरात्रोत्सवानिमित्त देवीच्या सुबक अशा मूर्त्या बाजारात विक्रीस दाखल झाल्या आहेत. मूर्तींची किंमत 1,500 ते 3,000 पर्यंत आहे. मात्र कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे यावर्षी देवीच्या मूर्तींना अपेक्षित मागणी नसल्याचं काही मूर्ती विक्रेत्यांतर्फे सांगण्यात आलंय. कोरोना महामारीमुळे सगळ्याच सणासुदींवर पाणी फिरत आहे. त्यात येणाऱ्या दसरा सण हाही साध्या पद्धतीने साजरा करण्याचे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आल्यामुळे यंदा देवीच्या मूर्ती विक्रेत्यांनाच नाही तर आदी साहित्य विक्री करणाऱ्यांना देखील चांगलाच फटका बसणार असल्याचं चित्र आहे. मात्र तरीही काही मूर्ती विक्रेत्यांनी बाजारात सुबक अशा देवीच्या मूर्त्या विक्रीस दाखल केल्या आहेत. त्याही शासनाने घालून दिलेल्या नियमाप्रमाणे 4 फुटाच्या मूर्त्या तयार केल्या आहेत. मूर्त्यांची किंमत 1,500 ते 3,000 पर्यंत असल्याचं मूर्ती विक्रेत्यांनी सांगितलंय. मात्र मूर्ती खरेदींना म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसल्यामुळे मूर्ती विक्रेत्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे.
माझं नाव राजेंद्र सुदाम चित्ते, मूर्तिकार संघटनेचे अध्यक्ष. कोरोनामुळे यावर्षी मूर्त्या 4 फुटापेक्षा लहान बनवलेल्या आहे नियमानुसार आणि किंमत त्यांची 1500 रुपयापासून ते 3500 रुपयापर्यंत आहे. त्याच्यात लहान मोठ्या प्रकार आहे.
काय सध्या परिस्थिती काय मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये बसवायला कमी उंचीच्या बसवल्यामुळे मार्केटमध्ये सध्या खूपच प्रॉब्लेम येतो. गिराईक नाही आहे. कोरोनामुळे परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे. गणपतींचा सीझनही तसाच गेला होता आमचा.